AWAZ कसमादेचा. Malegaon तालुक्यात शेतकऱ्याला सावकाराच्या गुंडांकडून लोखंडी टामीनं मारहाण. 20 लाखांच्या सावकाराच्या कर्जापोटी शेतकऱ्यानं फेडले 71 लाख. शेतकऱ्याची जमीन सावकाराच्या गुंडांकडून हडप करण्याचा प्रयत्न, शेतकऱ्यांचा आरोप. मालेगाव तालुक्यातील कोठारे शिवारातील बापू भिका पवार यांचं शेत असून त्यांनी 10 वर्षापूर्वी एका सावकाराकडून 20 लाखाचं कर्ज घेतलं होतं. त्या बदल्यात त्यांनी त्यांची शेती सदर सावकाराकडे गहाण ठेवली होती. मात्र त्या 20 लाखांची शेतकऱ्याने 71 लाखांची परतफेड केलेली असताना सुद्धा सावकारानं त्या शेतकऱ्याची जमीन परस्पर हडप करून काल त्या शेतीवर ताबा घेण्यासाठी गुंड पाठवले. जमिनीचा ताबा घ्यायला येणाऱ्या गुंडांकडून शेतकरी बापू पवार, त्यांचा मुलगा मनोज पवार, पत्नी निर्मला पवार यांना लोखंडी टामीनं बेदम मारहाण केल्याचं बापू पवार गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर मालेगाव सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे.
मी मनोज पवार, राहायला कोटरे शिवार वायगावचा आहे मी. आमच्या वडिलांनी 10 वर्षापूर्वी शेतीसाठी म्हणजे ते सावकाराकडून कर्ज घेतलं होतं. तर ते कर्ज घेतल्यानंतर ते वडिलांकडून त्यांनी कशी खरेदी घेतली ते मला पण नीट सांगता येणार नाही. मग ते खरेदी घेतल्यानंतर त्यांनी ते परस्पर ते असे व्यवहार करून आणि आमची फसवणूक केलेली आहे आणि आता ते कब्जा घ्यायचा प्रयत्न करतायत. मग ते कब्जा घ्यायला आम्ही विरोध केला. पोलीस स्टेशनला पण सगळ्या गोष्टी माहिती आहे. पण मग पोलिसांनी कुठली अजून ऍक्शन असं म्हणावं असं हे नाही झालं. मग काल त्यांनी गावगुंड पाठवले, ते मालेगावचे गावगुंड होते कोणतरी 7, 8, 10 जण आणि त्यांनी आम्हाला मारहाण केली. आम्हाला म्हणजे आमची कांदा लागण चालू होती, तिथे कांदा लागण चालू असताना या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत.
कशाने मारला, कोण कोण?
रॉड त्यांच्याकडे पावडे होते आणि ते हे होतं आपलं ते सळी टामी म्हणतात त्याला, ते खड्डे खोदायसाठी, त्याच्याने मारहाण केलेली आहे. मला पण इथं खूप लागलेले वडिलांना. वडिलांनी 20 लाख रुपये घेतलेले आहेत साहेब आणि ते 20 लाखाच्या बदल्यात मी माझ्या जीवाचं रान करून मी 71 लाख रुपये दिलेले आहेत. सगळं मी ते बँकेमार्फत सुद्धा पैसे दिलेले आहेत त्यांना, तरी सुद्धा माझी जमीन परत करायला ते अजून तयार नाही.